बदल हा सुरुवातीला खूप कठीण जातो, मध्यंतरी थोडा किचकट वाटतो, परंतु शेवटी मात्र खूप सुंदर वाटतो. पैसेवाल्यांकडे बघून त्यांच्यासारखे जगण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा गरिबाकडे बघून जगले तर जीवनविषयक कुठलीच तक्रार उरत नाही. ज्या माणसासाठी तुम्ही नेहमी उपलब्ध असता त्यांना कधी तुमची किंमत कळणार नाही, कारण त्यांना असा भ्रम असतो की या माणसाला आपली गरज आहे, आपल्याला याची गरज नाही. अहंकारामध्ये फक्त एकच मोठा दोष असतो, आपण चुकीचे आहोत याची जाणीव आपल्याला कधीही होत नाही. तुम्ही मोठे तेव्हाच व्हाल जेव्हा तुम्ही मोठे व्हायचे ठरवाल, नाहीतर या जन्मात तुम्हाला मोठे करणे कुणालाही शक्य नाही. जेवढी भूक आहे तेवढेच खाणे ही प्रकृती आहे, भूकपेक्षाही अधिक खाणे ही विकृती आणि वेळप्रसंगी स्वतः उपाशी राहून आपला घास दुसऱ्याला देणे ही संस्कृती. पूर्णविराम म्हणजे शेवट नसतो, कारण त्यानंतर आपण नवीन वाक्य लिहिण्याची सुरुवात करू शकतो. अगदी तसेच जर आयुष्यात एकदा अपयश आला तर तो शेवट नसतोच, तर नवीन प्रयत्न करण्याची सुरुवात असते. अपयश हे संध्याकाळी विसरून जायचे असते, कारण उद्याला येणारी सकाळ ही तुम्हाला येणारी नवीन संधी असते यशस्वी होण्यासाठी. एक स्वप्न तुटून चकणाचूर झाल्यानंतरही दुसरे स्वप्न बघण्याच्या धाडसाला आयुष्य म्हणतात. जगाला दाखविण्यासाठी म्हणून नाते नसतात, तर जे मनापासून सांभाळले जातात तेच खरे नाते असतात. आपुलकी दाखविणारा हा आपलाच असतो असे नाही, हृदयापासून जो आपला असतो तोच आपला असतो. स्वभाव हा प्रत्येकाचा वेगळा असतो, म्हणूनच काही व्यक्ती क्षणभर आठवणीत राहतात तर काही व्यक्ती जीवनभर आठवणीत राहतात. धाडसी माणूस भीत नाही आणि भिणारा माणूस धाडस करीत नाही. या जगात धाडस केल्याशिवाय कुणालाही यश मिळत नाही, कारण ज्याच्यात हिंमत आहे त्यालाच किंमत आहे. एका गावात एक म्हातारी होती आणि त्या म्हातारीला नेहमीच असे वाटत असे की तिच्याजवळ असलेला कोंबडा दररोज सकाळी आरवतो, म्हणूनच या गावात सूर्य उगवतो आणि इथे सकाळ होते. ही गोष्ट ती गावात ही मोठ्या अभिमानाने सांगत असे आणि गावकरी तिला वेडी समजत. जे सज्जन व्यक्ती होते ते म्हातारीला वेडी समजून दुर्लक्ष करीत, पण काही कार्टे तिला त्रास देत असत. हळूहळू त्रास देणाऱ्यांची संख्या वाढत गेली आणि आता ते म्हातारीला सहन होत नव्हते, म्हणून तिने आता गाव सोडण्याचा निर्णय घेतला. म्हातारीने रात्रीच्या वेळी गाव सोडला आणि आपला कोंबडा सोबतच घेतला आणि म्हातारी दुसऱ्या गावी जायला निघाली.
तिने विचार केला की मी या गावातून दुसऱ्या गावी रात्रीला निघतो, ज्यामुळे कोंबडा या गावात आरवणार नाही, त्यामुळे या गावात सूर्य निघणारच नाही. मग सगळे गावकरी बोंबलायला लागतील. तेव्हाच त्यांना समजेल की म्हातारीला त्रास देण्याचे काय परिणाम होतात. मग मला शोधत फिरतील आणि रडत बसतील. म्हातारी दुसऱ्या गावात गेली. जाता जाता दुसरा दिवसही उजाडला. तिचा कोंबडाही हरवला. ती ज्या गावात गेली होती त्या गावात सूर्यही उगवला होता. त्या सूर्य पाहून ती म्हातारी म्हणाली, हा इथे सूर्य उगवला, आता माझ्या जुन्या गावात कुठला सूर्य उगवणार? सारे गावकरी रडत बसले असतील. मला छळता काय? आता भोगा आता आपल्या कर्माची फळे. आणि म्हातारी जोरात हसायला लागली. आपण त्या गावकऱ्यांची कशी जिरवली याचा तिला अभिमान वाटू लागला. परंतु तिला माहीतच नव्हते की त्या तिच्या जुन्या गावात आज सूर्य उगवला होता. तात्पर्य म्हणजे हे जग आपल्यामुळेच चालते असा व्यर्थच अभिमान कधीही बाळगू नये. मेघाचे बरे असते, भरून आले मन की कुठेही बरसता येते, पण आपले तसे नसते. बरसायलाही आधी हक्काचा कोपरा शोधत बसावे लागते. सावली देणारे झाड कधीही परतफेडीची अपेक्षा करत नाही, मग ते वृक्ष असो वा आई वडील. सुख आहे सगळ्यांजवळ, पण ते अनुभवायला वेळ नाही. इतरांकडे सोडा, पण स्वतःकडे बसायला वेळ नाही. जगण्यासाठी चाललेल्या धावपळीत आज जगायला वेळ नाही आणि सगळ्यांची नावे मोबाईलमध्ये सेव्ह आहेत, पण चार शब्द बोलायला वेळ नाही. सुखाचे अनेक भागीदार भेटतील, दुःखाचा एक साक्षीदार भेटायला सुद्धा नशीब लागतो. ठरवले ते प्रत्यक्षात होतेच असे नाही आणि जे होते ते कधी ठरवलेलेच असते असे नाही. याला कदाचित जीवन म्हणतात. यश हे सोपे, कारण ते कशाच्या तरी तुलनेत असते, पण समाधान हे महाकठीण, कारण त्याला मनाचीच परवानगी लागते. फूल कितीही सुंदर असू द्या, कौतुक त्याच्या सुगंधाचा होतो. माणूस कितीही मोठा झाला तरी कौतुक त्याच्या गुणाचा, विश्वासाचा होतो. चांगल्या हृदयाने खूप नाती बनतात आणि चांगल्या स्वभावानेही नाती जन्मभर टिकून राहतात. तुम्ही कितीही हुशार असाल, पण जर तुम्हाला माणसाशी कसे वागायचे ते माहीत नसेल तर तुमच्या हुशारीचा काहीच उपयोग नाही. मदत करणाऱ्याला कधीच धोका देऊ नका आणि धोका देणाऱ्याला कधीच मदत करू नका. कर्तव्याशी एकनिष्ठ असणारी माणसे जीवनात कधीही अपयशी ठरत नाही. योग्य वेळ कधीच स्वतः येत नसते, तिला सततच्या प्रयत्नाने आणावे लागते. हळूहळू मिळालेल्या यशामुळे चांगले व्यक्तिमत्व घडते, तर पटकन मिळालेल्या यशामुळे अहंकार वाढतो. काही गोष्टी आयुष्यभर सलत राहतात, म्हणून काय जगणे सोडून द्यायचे नसते. एकदा हरलो म्हणून काय झाले, परत एकदा उमेदीने पेटून उठायचे असते.